शारदीय नवरात्र उत्सवात जर बघितलं तर खडकमाळ आळी नवरात्र उत्सव मंडळ जे आहे यांच्या वतीने दरवर्षी भव्य लकी ड्रॉचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये भरपूर महिलांचा सहभाग देखील असतो आणि प्रत्येक महिलेला वेगवेगळं बक्षीस देखील मिळतं आणि चेहऱ्यावरचा जो महिलांचा आनंद आहे तो जर बघितला तर हा कार्यक्रम नक्कीच यशस्वी झाल्यासारखं आपल्याला वाटते. आपण हाच कार्यक्रम बघण्यासाठी आता आलेलो आहोत. अजय भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबवण्यात येतो आणि हाच कार्यक्रम नक्की कसा पार पडलाय आणि महिलांच्या चेहऱ्यावर इतका आनंद का आहे याविषयीची अधिक माहिती घेऊया.
सर्व उपस्थित माता भगिनींना विनंती आहे की आता आपण आपला आवडता लकी ड्रॉचा प्रोग्राम लगेच चालू करतो. थांबायचे सर्व सदस्यांना विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी स्टेजवरच थांबायचे. गेले 4 वर्ष करतायत, तर करायचं का चालू प्रोग्राम? तर आता 3 नंबरच्या बक्षीसासाठी आपण लकी ड्रॉ करणार आहोत. केदारी नामेकर आणि भट्टड परिवार, दिनेश नंदू शेठ केदारी यांची फॅमिली पूर्ण आलेली आहे. त्यांच्या पूर्ण फॅमिली तर्फे आपण या ठिकाणी सर्वप्रथम 3 नंबरचा लकी ड्रॉ काढणार आहोत. तर त्यांच्या फॅमिली मेंबर्स यांनी विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी लकी ड्रॉ काढण्यासाठी यायचं. 3 नंबरच्या बक्षीसाठी पहिले कुपन या ठिकाणी आपण काढतोय, केदारी फॅमिली करतो. केदारी फॅमिलीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. गुरुवार पेठ पुणे आहेत आहेत ताई. आधार कार्डची झेरॉक्स आणि काउंटर स्लिप या ठिकाणी घेऊन यायची.
खडकमाळ आळी नवरात्र उत्सवाच्या वतीनं बघितलं तर लकी ड्रॉचं आयोजन केलेलं आहे. भव्य लकी ड्रॉ गेले 9 दिवस हा कार्यक्रम पार पडणार आहे आणि जर बघितलं तर महिला या भगिनी या देखील आनंदित आहेत आणि प्रत्येकीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे. ताई आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल ताई, या लकी ड्रॉ मध्ये आज आपल्याला बक्षीस मिळाले, नक्की काय वाटतंय आणि आज काय बक्षीस मिळाले आपल्याला?
आज मला टोस्टर बक्षीस मिळालं. ॲक्च्युली 2 दिवस झालं माझी तब्येत बरी नाही. पहिल्या दिवशीच मला बक्षीस लागलं होतं, पण लकीली आज देवी भगवतीच्या कृपेने मला तिसऱ्या दिवशी बक्षीस लागलं, सॉरी चौथ्या दिवशी बक्षीस लागलं. आई अजयभाऊ खेडेकरांच्या वतीने आज हा उपक्रम त्यांनी चालू केला. सरांचे आम्ही आयुष्यात कधी आभार विसरणार नाही. दरवर्षी सर 9 दिवस खूप छान कार्यक्रम करतात. ज्यांना मिळालं नाही त्यांना काही काळजी करू नका, देवीच्या कृपेने 9 दिवसात तुम्हाला कधीही ती लागू शकतं. फक्त एकच करा की सरांना कोणी विसरू नका. आमची एकच इच्छा आहे की अजयभाऊ खेडेकरांचा विजय असो.
आज मला लकी ड्रॉमध्ये अजय भाऊनी जे आयोजित केलं आहे लकी ड्रॉ, त्याच्यामध्ये मला टोस्टर लागलेला आहे आणि माझ्या जावेला सुद्धा लागलेला आहे, त्यांना रजाई लागली आहे. त्याच्यामुळे आम्ही दोघंही खूप आनंदी आहोत आणि असंच म्हणजे त्यांनी कार्यक्रम दरवर्षी चालू ठेवावी ही शुभेच्छा आणि त्यांना देवीचरणी यशस्वी व्हावं हीच प्रार्थना.
मला खूप आनंद वाटतंय, कारण की 3 वर्ष झाले मी लकी ड्रॉ मध्ये टाकतेय, पण आज मला पहिल्यांदा लागले. पण मला इतकं असा आनंद वाटतं की भाऊंनी असंच कार्यक्रम राबवावे, अशीच त्यांची प्रगती व्हावी, हीच त्यांना अशी माझी शुभेच्छा.
मला तर खूप छान वाटते, कारण मी जस्ट इथे मी राहायला आले बालाजी कॉम्प्लेक्समध्ये आणि मी पहिल्यांदाच म्हणजे ह्या कार्यक्रमामध्ये भाग घेतला लकी ड्रॉमध्ये. आणि मी नेहमी म्हणजे 2-3 दिवस बघते सतत माझ्या घरातून की मला हा कार्यक्रम दिसतो. मला आज वाटलं की मी पण जाऊन तिथे म्हणजे लकी ड्रॉ नोंदणी म्हणजे मी केली आज आणि मला तितका खूप आनंद झाला, माझं नाव आज इथे आलं, खूप छान वाटते मला. आणि त्यांनी आज म्हणजे हा जो कार्यक्रम त्यांनी हा राबवला तर महिलांसाठी खूप छान आहे आणि ते असेच कार्यक्रम म्हणजे महिलांसाठी राबवत राहू दे आणि त्यांची अशीच प्रगती राहू दे, ही देवीचरणी प्रार्थना. आणि मला तर खूप म्हणजे खूपच आनंद होतो. <laughs> आज मी पहिल्यांदाच म्हणजे आज म्हणजे ह्याच्यामध्ये भाग घेतला मी आणि म्हणजे मला खूप आनंद झाला. हा, मला रजाई मिळाली, मी माझ्या मुलीलाही छान आनंद होईल.
हे अजय खेडेकरांनी हा जो कार्यक्रम दरवर्षी ठेवलेला आहे तो महिलांसाठी ते खूप छान वाटतं. मी दरवर्षी येते, आता हे फोटोचंही काम असतं त्यांचं, दरवर्षी मी थांबते येऊन, दरवर्षी टाकते कुपन, पण असं लागलं लागलं नाही असं असतं, पण आज लागलं खूप आनंद होतोय. असाच कार्यक्रम त्यांनी दरवर्षी सादर करावा.
खेडेकर साहेबांनी एक तर हे मंदिर महाराष्ट्राची कुलस्वामिनी, आम्हाला याचं रोज दर्शन भेटतं आणि लाडक्या बहिणीची फार छान सुविधा करून दिली आम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी दवाखान्यासाठी माझ्या आईला खूप मदत केली. हां, या नाईकताई, त्यांचे मिस्टर प्रदीप भाऊ, संदीप भाऊ फार मदत केली यांनी. धन्यवाद.
सर्व महिलांना मनापासून Navratri च्या शुभेच्छा, दसऱ्याच्या शुभेच्छा. गेले आपण 2 दिवस पाहतोय, उत्साह दिवसेंदिवस वाढत चाललाय, महिलांची संख्या वाढत चालली आहे. पण एक आहे की सगळ्या महिला आनंदित आहेत. माझ्या बहिणीला जरी लागलं नाही लागलं तरी ती पण आनंदी आहे. पण एक शक्यतो सगळ्यांनाच बक्षीस मिळेल आपण असा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये कुठलंही चिटिंग वगैरे होत नाही, तुम्हीही बघताय. जिला चिटी लागेल, जी उपस्थित असेल तिला ते बक्षीस दिलं जातं. या वर्षीपासून आपण जे जे आमच्या कुटुंबातील काही लोकांचं दुःखद निधन घडलं असेल त्यांना श्रद्धांजली म्हणून, त्यांच्या स्मरणार्थ म्हणून आपण काही उपक्रम या वर्षीपासून राबवलेला आहे. तर 3 दिवसामध्ये जवळजवळ 6 कुटुंबांच्या स्मरणार्थ आपण ते बक्षिसे दिलेली आहेत आणि पुढे 9 दिवस आपण ते देणार आहोत. तर माझं महिलांना विनंती आहे की तुम्ही स्वतः आणि तुमची चिठ्ठी आणि आधार कार्ड हे बरोबर ठेवा. जावेचं, आईचं, बहिणीचं जे लाभ मिळत नव्हता ज्या महिलांना त्यावेळेस प्रश्न, तो पण आता दिला जातोय. तर माझं असं विनंती परत आता, आता लाडकी बहीण योजना किती जणांना मिळेल? हात वर करा. Very good. महिलांना मी विनंती करतो, ज्यांची ज्यांची लाडकी बहीण योजना घेतलेली आहे त्या महिलांनी त्यांची केवायसी करून घ्यायची आहे. ती सुद्धा सुविधा आपल्या ऑफिसला आपण उपलब्ध केलेली आहे. नाहीतर त्या परत ती योजना तुम्हाला जर बंद झाली तर तुम्हाला परत ती चालू करता येणार नाही. त्याकरता मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही तीही चालू करून घ्या, जेणेकरून फक्त तुमचा फॉर्मॅट, तुमच्या मित्रांचं आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड घेऊन ऑफिसला येऊन ते मोबाईलला लिंक करून घ्यायचे. अशा प्रकारच्या बऱ्याच असंख्य योजना आहेत, मी तुम्हाला सांगत राहील. पण मला असं म्हणायचं की तुम्ही प्रत्येकाने त्याचा लाभ घ्यावा ही माझी तुम्हाला विनंती आहे.